हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे चुलीवरील चुलीवरील स्वयंपाक. तर चुलीवर आपण आज शिळ्या bhakriche tukde बनवणार आहोत. तर तोच तोच नाश्ता सारखं उपीट पोहे खाऊन कंटाळा येतो, तर म्हटलं चला शिळ्या भाकरी राहिल्या होत्या रात्रीच्या, तर असं मस्त आपण त्याचं तुकडं बनवूयात. म्हणून मी आज चूल पेटवून मस्त कढई तापवली आणि त्यात तेल घातलेलं आहे. हे बघा, आणि हे तुकडे मी मिक्सरवर बारीक करून पाण्याचा शिंतोडा देऊन दाबून ठेवलेले आहेत, म्हणजे ते मऊ मऊसूद होतात. तर आता आपण जिरं मोहरी घालणार आहोत. तेल तापलंय चांगलं, मोहरी घालते अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे घालायचे, बघू शकताय. कांदा चिरून घेतलेला घालून घेते या तेलामध्ये. चुलीवरचं जेवण छान लागतं, तर कधी आधीमध्ये चुलीवर जेवण करावं असं वाटतं, म्हणून मी आज तुकडे दाखवत आहे. तर नक्कीच मी इथून पुढं जमेल असं चुलीवरच्या रेसिपी दाखवत जाईन, तर तुम्ही नक्की बघा आणि लाईक करा, कमेंट करा. तर आता आपण कढीपत्ता घालूयात. कांदा घालून घेतलाय मी, थोडासा कढीपत्ता टाकते तेलामध्ये. मस्त कांदा परतून घेऊयात आपण. चार लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत, त्या आता मी हाताने असे खोडून टाकत आहेत. लसूण पाकळ्या चार घेतल्या होत्या, टेचून सुद्धा घालू शकता तुम्ही. मस्त गुलाबी वाणावर कांदा आपला प तळून घेऊयात चांगला. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालते मी या तेलामध्येच.
आता काळं तिखट घालूयात आपण. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता काळं तिखट. काळ्या तिखटाने खूप छान तुकडे लागतात, नक्की ट्राय करा एकदा. थोडीशी हळद घातली. आता हे तुकडे छान असे मऊसूत झालेले आहेत. थोडेसे पानाचा शिंतोडा देऊन ठेवले होते. तर आता आपण तुकडे घालून घेऊयात कढईमध्ये. मस्त एक जीव करून घेतले तुकडे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात या तुकड्यामध्ये. मस्त तुकडे तयार झालेत खाण्यासाठी. तर मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते तुकडे. कशी वाटली तुकड्याची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali Pakkalaला आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी करण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.